नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, गावाकडे सध्या शेतीच्या कामांवर असा प्रचंड जोर आहे ना, तर विचारू नका. अक्षरशः गवत काढणीवर आता सुरुवात झाली. आणि मंडळी, या भर उन्हातून काम करणं म्हणजे शेतकऱ्याला कठीण, या परिस्थितीतून तुतून आपल्याला यश मिळवायचं आहे. सो असंच काहीसं आहे. तर मंडळी, आमच्याकडे देखील गवत काढणीला सुरुवात झाली. सो आमची धुरपाडीतली जी शेतावरची गवत काढ गव गवत काढायचं होतं तर ते फायनली काढून झालं आहे. आणि कामावर काम पाहिजे म्हणून त्यासाठी हे घरातली कामं असतात. म्हणजे आता खोपटी राहिली ती आता खोपटीतली देखील ती लाकडं आता उपसायची आपल्याला खाली परत. ती पुन्हा जी काही घोणा लागला आहे, ती वाळवी असते ती लागलेली होती लाकडांना, ती आता खोपटीत ती सगळी लाकडं बाहेर काढायची, नंतर ती पुन्हा परत आपल्याला ती आतमध्ये खोपटीमध्ये भरायची. तर अशी काही आपली कामं असतात गाव. तर मंडळी, कामं कशी आटपून घ्यायची असतात तर खरं तर आपल्या कोकणी माणसांकडनं शिकावं लागतं. तर मंडळी, बघता बघता कधी कवलतोडणी येईल ते देखील आपल्याला कळणार नाही, कारण अशीच कामं गावाकडे अशी जोरदार चाललेली आहे. तर मंडळी, हा video आपल्या चॅनलवरती शेतकरी बांधव असतील तर ते तुमच्याकडं गवत काढणीला सुरुवात झाली का पहिल्यांदा मला हे आवर्जून कमेंटमध्ये सांगा. खरं तर आमची इकडे गवत काढणी फिनिश एकदम झालेली आहे. सो पण आमची झाली आहे, पण काही लोकांची आहे इकडे चालू. सो ते देखील आता ह्या भर उन्हातून काढणारच असणार. आणि हो मंडळी, एक गोष्ट रा सांगायची रा राहूनच गेली. सो नवीन वर्ष नवीन वर्ष सुरू झालं आहे. सो आपल्या sworgkokanchaa या फॅमिलीकडून आणि माझ्याकडून सुद्धा आपल्या sworgkokanchaa या सदस्यांना आणि व्ह्युअर्सना आवर्जून सांगतो नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मंडळी, हॅपी न्यू इयर दोन हजार पंचवीस सुरू झालं आहे. आता बघूया यावर्षी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी अनुभवायला मिळतात. आणि दोन हजार चोवीसने पण आपल्याला भरपूर काय काय दिलं. आणि मंडळी, हुमर हुमराला जे फुल असतं की नसतं हे देखील आम्ही या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर video शेवटपर्यंत पहा, आईकडून आपण जाणून घेऊया हुमराला फुल असतं का नसतं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि खरं तर कोकणात कशा पद्धतीने लाकडं उपसली जातात हे पण तुम्हाला दाखवतो या व्हिडिओतून. चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मंडळी, इकडे बघू शकता, इकडे जमीन वगैरे केलेली आहे. सो सकाळचे धुकं वगैरे पडतं ते त्याच्यामध्ये थोडासा थंडगार स्पर्श होतोय आपल्या पायाला. सो हे बघ, इकडे ऊन पडले आणि कपडे वगैरे वाळवण्यासाठी घातलेले आहेत. आणि मंडळी, इकडे बघू शकता तगरी तगरीला फुलांचा भर आलाय आणि इकडं गोंडे लागायला सुरुवात झाली आहे मखमल्यांना.
सो इकडचं असं गावचं असं वातावरण आहे. तर मंडळी आमची आई आहे ना काहीतरी पाठीमागं करते, मला वाटतं लाकडं ठेवायला माच करीतच असणार. सो आपण पण आता जाऊया थोड्या वेळानं, दाखवूया कशी लाकडं उपसतात आपल्या कोकणात खोपटीतली. तर आता सकाळ सकाळ एकदम अशी ज पक्ष्यांची घराच्या आजूबाजूच्या परिसरात पक्ष्यांची किलबिलाट, तिकडे पाहू शकता मस्त वातावरण, झकास आजचं वातावरण. तर मंडळी इकडे अंगणाची वगैरे अशी जमीन वगैरे केलीत ना तर, तर सणाला कोणत्या कोणत्याही सणाला बरं पडतं, म्हणजे सण साजरे करण्यासाठी बरं पडतं मस्त. अजून ये त्या साईडचे जे जमीन आहे ती अजून करायची. सो बघू जमलाच video आपण करू. तर मंडळी sworgkokanchaa या फॅमिलीकडून आणि माझ्याकडून सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या सदस्यांना आणि व्ह्युअर्सला हॅप्पी न्यू इयरच्या हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सबस्क्रायबरना देखील नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला मंडळी आता पाठीमागे जाऊया, घराच्या पाठीमागे लाकडं उपसतात कशा पद्धतीने ते दाखवूया आपण व्हिडिओमध्ये. तर चला.
काय तसं मी आले ना.
चौथ बरा पाकाय चौथ तीन लागला होते वर पुढे दिसतात ती.
कुठं आंब्याला मोर?
हा होय. हा काय एकच आलाय सांगता काय?
एकच आहे
काय
मोर.
आंबट आहे मारणार
गेल्या वर्षी एक लागला होता ना,
काय झालं?
एक कशा अरे पासा खाली
मग किती लागलं?
अगं मेला.
वर पडलं तर दिसलं नाही पाकिटातनं.
मी म्हणता तुमचं काल काय झालं? तुमच्या पुढे मी मात्र म्हणलं काय झालं?
हा गार झाली तिथे.
सुपारी एवढ्याच मम्मी चार पाच
लागल्या होत्या खाली धरत नाही गुप्या.
कुठं
या खाली या कशा धरल्या वर शेंड्याला धरतात मग.
मग ती एक ती बघ तिकडे एक अरे
हा हे आले हे पुढे काय
मग ते खारकीन सकाळी पाडा नाही काय
हा
सकाळी एक खारकीन
हे हे एक पोळी वरनं ह्या बारीक बारीक दिसतायत ना ह्या एवढ्या एवढ्या.
ते नारळासारख्या सोलायला लागतात ना.
हा नारळासारख्या सोराय ना अशी उभी ठेवलीस ना उभी अशी वरती दगड मारलास तर फुटते आपण. नारळासारख्या नाही सोलायला लागत, आत पोकल असतात त्या.
कसा?
येऊ मावशी सुपारी
होय होय.
खारकीन पाडला.
अशीच अशीच ना जशी करतात सुपारी
काय
आम्ही मोठी झाडं आणली होती
नाही झालं लाकडा
आतमध्ये एवढीशीच असेल
हो. केवढे असतात ना ते?
एवढे हे.
एवढीच असते
मग ते एवढं मोठं फुल आहे तर
मग
तुला ते चोटले एवढे पण
मग उमराला का नाही फुल? <laughs>
मग हाय
कुठं आहे
उमराला फुल नाही.
पण दिसत नाही.
तू आता
उमराला बारा वर्षात तप घालून होता राज्यात, तसलं फुल गावलं नाही.
मग आता आहे का
काय मग
कुठं आहे उमरा फुल?
आपल्या दिसत नाही उमराचं फूल.
का
एवढं त्यानं बारा वर्ष तप केल्यानंतर त्याला नाही दिसलं. मग
मग उमराला फुल असतं का नाही?
हसत फूल बाराच्या टायमात पसावत.
तू कधी बघितलं काय उमराचं फुल?
मग
नाही होय
म्हातारे असं विचारा.
आहे फुल कधी उमरा पसा होता?
मोबाईल बघ.
उमराचं फुल नाही दिसत.
मग म्हणजे ते बाराच्या इथं बारा वाजता
दाराचं जाऊन दिसायचं पण दिसलं होतं योगिता कोणाला असं. तर मी याला फुलं घरात सांगायला आलं, कोणाला असं दिसलं होतं तर घरात सांगायला आलं.
तो मोठा लखपती झाला. हा हा मग मग असा
गेलं पाटीकडं फुल, त्याला कसं हात लावून तरी ठेवायला हवा होता, म्हणजे गेलो नसतं.
हम्म लखपती असतो तो,
गणपती म्हणजे त्या सोनं असतं तर
लकी असतो तो.
म्हणजे कोणाला दिसलं होतं?
दिसलं होतं कोणाला असं पहिल्यातल्या. तर काय करावं होतं, हात लावून हात लावून ठेवायला होतं, घरात यायला होतं.
हा
तर हात नाही लावून ठेवला, तर दिसलं ना तर तसंच ठेवलं ना, घरात सांगायला आलं. गेलं गॅसपर्यंत गेलं ते गाव उमराचं फुल गावलं नाही.
त्याला तर बारा वर्ष तप केल्यानंतर त्याला उमराचं फुल दिसलं. होय.
असतं उमराला फुल
मग उंबर काय फुलाशिवाय लागतं कुठलं काय झाड फुलाशिवाय लागतं काय?
तो ना लकी आहे फुल लकी.
हा आंबा ये मोहर येतो तेव्हा ना
काय रे तो फुल दिसला ना लकी माणूस.
का?
लकी तर ह्याचा सोन्याचा गोला असतो म्हणतात का.
हम्म
मी बा पहिल्यांदाच ऐकतोय उमराला फुल असतं.
पहिल्यांदा ऐकताय काय?
आता उंबरला फुलाशिवाय लागतं कुठलं फुल फुलाशिवाय लागतं काय? हे आता सुपाऱ्यांना फुलं आले ना,
हे भितलं नाही लावणार हो ना तिकडं.
कुठले नाही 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 इकडं नाही, कुठलं नाही. म्हणजे तर गेलं नसतं.
हे बघ, हे आमच्या पोराने
वाडाला असतं?
मग
गाडीत कोकण आहेत ना, ते अशी भरून ठेवी.
वाडाचं दिसतं होय?
<clears throat> वडाची फुलं खाली गलत्यात नाही वडाची
यांना पण आर्यांना भरायला नाही
वाडाची फुलं दिसत
वडा नाही फुला <clears throat> फुलाशिवाय ते फुला लागतं काय?
योग्य तर येत नाही ना भरायला.
मग तो कोणाला दिसलं होता उमराचं फुल?
हा
अरे पहिल्यातल्या लोकांना कोणाला दिसलं होतं, पण तर हात नाही लावून ठेवला. आणि हात लावल्याशिवाय आलं. हात लावून ठेवला नसता मग गेलं नसतं.
का
हात लावून त्या फुला फुलं आहे म्हणून सांगाय घरात आलं, त्या गेलं तर फुल ते जाईसपर्यंत.
लखपती झाला असता हात लावला नसता
हात लावला नसता ते
म्हणजे काय आलं असं त्याला?
मोठा झाला असता सावकार
मोठा झाला का
का
सावकार
सावकार झाला का काहीतरी हाय रे फुल कसा आहे तो म्हणून.
म्हणून दिसत नाही फुल.
मग ते कधी दिसतं? <laughs>
म्हणून गाणं आहे लग्नातलं, उमराचं फुलं नाही कुठं गुणी येतं म्हणून.
काय म्हण म्हण आता म्हण. हा
उमराचं फुलं नाही कुठं गुणी येतं, माणसालाच दिसत नाही का.
उंबराचं फुल ते भाजी आमची झोले झोले घातला आणि ते का.
गाणं म्हण काय तर.
तो तेवढ्या पुरती पसावतो आणि जातो.
हम्म.
आय होय
काय बघ इथं आहे आपण बघ त्याच्याकडं.
आय नारळ लाव कुठं तरी.
काय नाही ते लाव जातील.
कुठली नारळ कुठे भेटतो?
ही बघ
अगं हे बघ नारळ बकऱ्यांचे पाय लावले नाही.
आज किती करतो किती
म्हणजे ठेंगणी कशी काय होती ती?
आम्हाला काही नाही.
आता कोलेगावातल्या यांना माहिती, नाव नाही येत कोणतं का नारळ ठेंगण्यातली होतात बघ.
काय
मग काय तर कवच काढतात वाटतं वरचं,
हा
आणि
नारळाचा कवच काढतात आणि रुदशी घालतात वाटतं, असं काय ते आहे. तुटाई विटायची आहे ती पण. मग ठेंगणं नारळ लागतं. ही मोठ्यातली आहे
कुठली आहे त्या बाहेर दुकानातला नारळ आलेला तर तो मला आता ठेवली.
तर तुम्हाला इथं पाणी बिणी टाका दिसतंय ना
हा मुलीतलं
मावशी. आमच्या इथं सगळ्या प्रकारची हे आहेत फळ, मोसंबी पण आहे ती बघ तिकडं
होय.
अबे तू चिकू लाव कुठं
सगळ्यातली आहेत मोसंबी, बाजारातली असते ती पण.
हा
ती बघ
कधी बी रुजलं रुजत नाही, पण ही कशी रुजली. किती बिया घातलेल्या
काय म्हणतो
मग ती बघ मी लावली
किती बिया घातलेल्या घालून झालेल्या ते रुजच नाही ना. ही कशी रुजली.
ते अशी टाकून दिल्यावर उत्ता बर
नाही, मी बरणीत लावली होती ती बघ त्याच्यात. ही बघ इकडं
कसली चिकू
मोसंबी, चिकू,
सगळं बाकी आहे.
मी बघ सगळी बाक्सा आहे इकडं. वांग्याची हाय ही बघ
त्या काय केल्या अशा टाकल्या होत्यास का?
बरणी तुझ्याशी घातलेल्या होत्या.
मग आम्ही ते याच्या बघ काय ते असतं रामफळ रामफळ सीताफळ ते दुसरे बघ सीता
काय तरी मागे फिरली
ती आली का मध्ये?
रामफळासारखे असते असे
हम्म.
मांग का आली.
ए येऊ दा ह्याला मग कोण दिसतंय त्यांना?
असे असतात ना ती. हा काड्या मिरच्या
सीताफळ बघ, सीताफळ पण आहे तिथे.
सीता पण आहे, रामा पण आहे.
सीता सीताफळ,
नाही ग
रामफळ रामफळाच्या
सीता तर
गेल्या
बिया मी टाक
सीताफळ.
वर्षी दोन चार लागली होती, यंदा काय पण हे शिकवल
काय
आणि ही एक चिकू लावलेली बघ, कशी लावलेली होती.
अशीच रुजते का?
हा नाही बिया घातल्या होत्या इकतच्या आणून, चिकू इकतचा आणून बाजारातलं, त्याच्यातले बिया आहेत ते.
अशीच रुजली चिकू हा ते झाली पण
मग हे बघ केवढी आली. हम्म.
अशी आमच्या पण लावा हव्या अशा कागदात पाप्याला सांगावे.
माता लावून तिथं कोंडा बोलत होतो.
हे अजून आंब्याला नाही आलेत मोर,
मग हई बिनी झाडाची तशीच लावायची आत.
काजूच्या बियांना नाही आलं
कशाला जुनी खाली जातील त्याला झाडा म्हणजे सगळी उपसायचे, सबन उपसून होतील तेव्हा.
नवीन होती नवीन ते भरा होती. मग ही ही ते होडल काय येत तिथं राय जालायला.
जुनी पूजेला. आता येगला आहे.
हे पाक भरलं होतं वरचं.
म्हणजे त्यांचं म्हणणं जुनी अशी इकडे जातील पाठी जुनी पुढे येतील अशी चालायला.
हा जुनी म्हणजे वर राहतील झालाया. हा
नवीन कायला
हा नाही त्याच्या पुढच्याला
त्यांना एक पाक देतात ना.
पाक त्या नाही ना काकीतला
मी मला झोपून ठेवली.
तुमच्या बारीतनं चांगली शूटिंग आली असती.
नाही ना
पप्पाने बघितली रानातला
कागदात ना बारीला.
चुका कागदा नाही.
पण भार पडलास ना तर त्याला ना उंच उंच माणूस दिसतो.
वाघ, this is a tiger. काय हा
गेलो मग
काय माहिती
काय
आम्ही आम्ही त्या भार येतो तालाशी.
बघा याला
उच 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 उंच दिसतो त्याला माणूस.
तिल ते
कसा आहे त्याच
मग ते पोरा खायला मग पलवीत नाही ते पोरा पलवत होता.
हा
कुठली पोरं
माणूस दिसा
केवढा होता मग तू नाही बघितलास?
कोण मी गेलाच नाही. ही ती दारात आणि मला कोणी जागा होईल पप्पाच पुढं त्याच्यावर दिदी पाटणं पप्पाच्या पाठ त्या उंबेडातच आणि आई त्याच्या पाठ मग अशी करते बघते.
बघायचं.
आई तू बघितलास?
नाही रे.
मी असं बाहेर जात
तिने अं, मी बघी खाली बारीशी आणि त्या पुढे.
मग
ती दोघांना दारात जाऊ
जेवण बस शूटिंग काढते.
मच्छर घरून आलं.
ही दरवर्षी लाकडा का उपसता
वालवी लागते, घोणा
तू दोन वर्ष कुठं उपसलेला आहे?
मग?
लागतो.
धूळ लागते.
ती दोन वर्ष कुठं उपसलेली आहे?
हो ही लाकडा
झाडा नको ती.
अरे गोना येतो.
गोरा म्हणजे काय असतं? वालवी कुठं आहे?
वालवी. आलाय ना, दरवा आहे ना, दिसतोय ना. नाही.
ही बघ
खाली आहे बघ.
वाल जिवंत नाही तो
ते वालवी कुठे तरी?
घोणा
अहो गेल्या वर्षी औषध मारलं होतं ना
ते झालं औषध
औषध नाही हो, औषध कुठे मारला नाही.
ही बघ, ही बघ
कसलं औषध मारता
तर झालं वालवीच.
वालवीच,
तो कसं आला
ती बाटली भेटते बघ. हाय कुठं जिवंत नाही.
याला म्हणतात गोना.
बाटली भेटते.
काका शूटिंगच काढतोय मग त्यांनी.
मग.
तर मंडळी आता नुकतेच विश्रांती घेतलेली आहे, बाहेर पण खूप प्रचंड ऊन आहे. सो ते नाल्याखाली एकदम असं उकडायला होतं. आज काय आपली ती खोपटी उपसून खाली होणार नाही. सो तिला दोन तीन दिवस, दोन दिवस तरी किमान किमान जवळजवळ जातील तर तिला उपसायला. सो वर अर्धी मी थोडीफार खाली केलेली आहे, पण ती दोन दिवस जातील आरामशीर. आणि खोपटीमध्ये आयनाची कसली तरी लाकडं आहे, ती हाताला वगैरे काटे वगैरे रुपतात, कसू वगैरे. सो असो मंडळी, सो उंबराच्या फुलाबद्दल सांगायचं झालं तर मला देखील विश्वास बसत नाही. सो आईकडनं आपण जाणून घेतलं होतं, तर आई सांगत होती, सो दाखवलेलं आहे या व्हिडिओमध्ये. तर उंबराच्या फुलाबद्दल तुम्हाला काय वाटतं, उंबराचं फुलं असतं की नसतं? पहिल्यांदा कमेंटमध्ये आवर्जून कळवा प्लीज. हे आपण आज आता असं जे काही त्याचा राज आहे ते आपण आता उघड्यावर असा ओपन करूया. आईला माहिती होतं ते आईने सांगितले या व्हिडिओत. सो तरी पण तुम्हाला काय वाटतं तर कमेंटमध्ये आवर्जून कळवा, उंबराचं फूल असतं की नसतं. तर मंडळी आता फ्रेश होतो आणि आता जेवतो. दुपारचे वाजलेले आहेत दोन. सो आता जेवायला जातो. मंडळी अशीच गावाकडची कामं आटपून घ्यायची असतात. I hope हा video तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. कोकण आपलंच असा. काळजी घ्या मंडळी. लाकडं उपसायला चला.